दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस वेळ रात्री बारा वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर शिराळ टेंभुर्णी गावाजवळ एका बोलेरो कार क्रमांक एम एच पंचवीस आर अठ्ठावन्न एकाहत्तरने एका महिंद्रा थार कार क्रमांक एम एच पंचेचाळीस एन चव्वेचाळीस छप्पन्नला बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दोन पुरुष गंभीर जखमी तर एक पुरुष किरकोळ जखमी झालेला असून जखमी व्यक्तीस टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णवाहिका श्री अकबर खान आणि वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरखनाथ लोंढे यांनी टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले आहे. झालेला अपघात एवढा भीषण होता की महिंद्रा थार या कारची चेसी मोडून पडली होती. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिका पथक, गस्ती पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री गुटाळ साहेब, श्री तांबोळी साहेब, काटे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिलेली आहे.